पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा जन्म राष्ट्रनीतीसाठी झालाय. आईचं दुःख विसरून निस्वार्थ सेवा करणारा पंतप्रधान देशाला हवाय. आईच्या पदराला धरून राजकारण करणारा पंतप्रधान नकोय, अशी टीका मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी राहुल गांधी यांच्यावर कोल्हापुरात केली. बाळासाहेबांचे विचार बाजूला ठेवत उबाठा परिवार पंजाला मतदान करणार हे दुर्दैव आहे. ज्या गोष्टीचा खेद वाटायला हवा ते जाहीरपणे सांगण्याचा त्यांना अभिमान वाटतोय. आता त्यांना हिंदू म्हणण्याची लाज वाटतेय. उबाठाची शंभर टक्के काँग्रेस झाली अशी खणखणीत टीका त्यांनी केली. महायुतीचे कोल्हापूरचे उमेदवार संजय मंडलिक आणि हातकणंगलेचे उमेदवार धैर्यशील माने यांचा विजय निश्चित आहे. निवडणुकीनंतर धनुष्यबाण येईल व कोल्हापुरातून पंजा कायमचा हद्दपार होईल. कोल्हापूरकर विरोधकांचा टांगा पलटी आणि घोडे फरार करतील असा विश्वास मुख्यमंत्र्यांनी व्यक्त केला. काँग्रेस काय चाललंय तर येड्यांची जत्रा आणि पेढ्यांचा पाऊस. पडू दे त्यांचा पाऊस. मोदींकडे नुसते आश्वासनांचे पेढे नाहीत तर त्यांच्याकडे गॅरंटी आहे. येडं पेरल आणि खुळं उगवल अशी राहुल गांधींची अवस्था झाल्याची टीका मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केली.
खरं म्हणजे आपले विश्व नेते आहे. मोदीजींचा कोणी नाद करायचा नाही ना. आपलं ठरलंय ना, मत मोदीजींना आणि मत धनुष्यबाणाला. मगाशी देवेंद्रजींनी सांगितलंय आणि आपल्या धैर्यशीलला मत म्हणजे मोदीजींना मत, संजय मंडलिक यांना मत म्हणजे मोदीजींना मत, आणि मोदीजींना मत म्हणजे देशाच्या विकासाला मत. आणि म्हणून गरीब, कष्टकरी, शेतकरी, महिला, वंचित समाजातल्या.